बरं का ग, आपण आताच आलो आणि आता लगेच फार नटून थटून आज आली.
हा हम्म. मग माणसाने चांगलं राहावा का नाही राहावा तुमच्या दाखा बिना?
नाही नाही, चांगलं राहा म्हणजे काय एवढं नटवा का आता ह्या वयात?
मग काय झालं ह्या वयात नटल्याने?
बरं कामाचा पत्ता नाही, आलो आपण कटका बरं छोटंसं काम केलं, चला घरी. काय काम आहे आता घरी?
मग चालले बाई, जावा येणार आहे.
हा मग मग जावं आला मग काय घर डोक्यावर घेऊन नाचायचं?
अहो घर नाही डोक्यावर घेऊन नाचायचं, पण काही पाहुणचार नको करायला, असं काय चावळा ते तुम्ही?
अरे मग पण पाहुणचार करायला मग
बरं तुम्ही का म्हणून जळा त्या बरं माय मला हे सांगा तुम्ही. नाही नेमके जळा त्या का बा, मला त्याचं उत्तर द्या तुम्ही.
मी जळत नाही, पण बुवा
मग म्हणजे चांगलं राहणं हे बी गुन्हा आहे का?
तसं नाही तसं नाही,
बरं मी चांगले राहते तर वावरातलं काम काही दुसऱ्या बाया येत्या करायला, मीच करते ना.
पण बुवा वावरात त्या का काम करायचं असलं एवढं नटायचं कारण काय?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे
नाही मला काय नाही, पण लोक पाहत राहत्या.
मग? अहो काय वागू राहिले तुम्ही, लोक पाहिले ना काय झालं?
काय
काय कोणी काय माझ्या घरी येऊ राहिलं का मी त्यांच्या संग चालले?
हा याला तुया तुया आणि सशांवर आहे तोवर पोटामध्ये माझ्या नाही ग.
काहीतरी वागा ते बाई तुम्ही. तुमच्या तुमच्या चांगले राहिले का तुमच्या?
मी काय म्हणतो, शेतात येऊन काम तर नाहीच नाही, चला लगेच घरी.
हां का बरं मी आता लसूण निंदला नाही का?
किती एवढा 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 एवढा
एवढा एवढा निंदलाय का तो? आणि त्या कालच्या तीन साऱ्या.
त्या कालच्या ना.
अहो काय वागू राहिले तुम्ही, तुम्हाला किती काम करा येडे, तुमच्या मनाने येत.
हे माझं काय मत होतं माहिती आहे का, आपण दिवसभर काम करायला लागतो शेतामध्ये आणि मग संध्याकाळी निवांत घरी.
हम्म हम्म. अहो अचानक पाहुण्याचा फोन आला जावयाचा, मी येऊ राहिलो मामी.
पंच काय म्हण येऊन राहिले ना, अजून आले नाही ना.
हम्म. मग आवरीते आता मी, आवरीते मी आता, स्वयंपाक पाणी करावं लागल.
हं? काय करते?
आता त्यांना काही मटण बिटन नको खाऊ घालायला.
हम्म मटण आलं म्हणजे चपटी आली.
हम्म कोणला तुम्हाला ना?
हा मग मला नको
बरं आहे गाड्या बरोबर नाड्याची जत्रा.
नाड्याची नाही ग, तो नळा नाही का ते वांगा
हम्म.
चाक माक पाहिला.
मी करते बाई स्वयंपाक, मला तुमच्या नादी लागून नाही चालणार.
मग कोणाच्या नादी लागली?
पाहि ना आता माय मनानं.
मी काय करू?
हा.
घरी जातो आता. तर मामीचं काय. राम राम.
राम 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 राम. कसे आले?
या काय वाटणच चालू आहे.
गाडी कुठे लावली?
ठीक आहे पाठी मग.
मागं आहे का? हा, डबल सहा डबल सात ती आपलीच गाडी आहे ना?
हो हो.
हो हो हो, चला चला.
मग वळून नाही लावली हो?
नाही नाही लाव ना. बसल्या का मामी?
नाही नाही म्हणजे कसं चहा पाणी झाला का?
मामी बसल्या.
हा
मी मी काय म्हणतो, चहा पाणी झाला का वळीवर असली म्हणजे तुम्हाला जायला लागेल.
नाही नाही आता आहे ना काय बघा मामा, तिकडे लय कटाळा एक जागी बस बस म्हणलं.
हा हं?
आता आहे ना इकडे सासू वाटलं महिना दोन महिने इकडे जाता कर,
खुर्ची घ्या ना बसायला.
काय ते
महिना दोन महिने इकडे जाता कर म्हणलो. मामी म्हणत होती क जायचं तिला कुठे फिरायला ना, मग त्याच्या कथा गाडी आणली ना मामीला जायचं वाटतं फिरायला.
कोणला नाही.
हा चालला विचार बाई मायावाला, जावा कुठेतरी फिरायला.
आणि मी काय म्हणतो, तू फिरायला जाणारी गोष्ट खरी आणि मी
तुमचं काय काम घरी नको कोणी राखणदार.
हा तुम्ही घरी या ना मामा,
हा?
तुम्ही जाणार वस्त्र पहा. मामीची इच्छा आहे ना जावया मला फिरायना, जावया मला फिरायना, मग जा म्हणलं मग आठ पंधरा दिवस.
जा बरोबर.
मग
अगं लोक थुकतील का शेकतील मग
का बरं थुकतील? देव देव करायला चालले न लोकांचं थुकायचं काय काम?
काय मग पोर आपली
लोकांनी काय पेट्रोलला पैसे दिले का त्यांना?
अगं पोरीला ठुले सासरी.
हम्म मग आता तिचं ताने पोर घेऊन येईन काय?
हा आईला आता मला काही
हो मामा ते लहान पोर आहे ना, हवा बिवा बदलती उगे सैरी.
हं. मला ते नाही म्हणायचं, तुमची बायको घरी, तुमचा सासरा घरी, हा आणि सासून तुम्ही
नाही तसं नाही, ती तिच्या मनावर कधी जायचं, आता जायचं का नंतर जायचं.
काय
नाही नाही उद्या जाऊ. आता आले ना तुम्ही, आज थांबून घ्या.
हां
चिकन मटन बनविते मस्त.
नाही मामी चिकन नका मला.
मटन ना?
हां मला बोकड आणा, बोकड
हम्म
हा?
बोकड
बकऱ्याचं मटन आणा एक किलो.
आता
एक किलो
वा मामा घेऊन या मटण आणा जा ना.
काय पैसे?
मी देते ना पैसे.
पहा कधी आता
थांब थांब आई माकडं पण इथून तयारी केली.
हम्म
चिकन नको, अंडे नको, मासे नको, बोकड्याचंच पाहिजे.
मामी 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 मावाला अपमान होऊन राहिला बघा.
अहो तुम्ही काय वागू राहिले?
काय
पहिलेच त्या पो पोरगी त्यांना नापसंत होती, इकून तिकून झाले दोन.
आपली?
मग
का म्हणून
तुम्ही तर काय वागत आहे तुम्हालाच कळत आहे बाई. काय हो उठले उठले ना तिकडे बसले.
हा इकडे बस ना.
बस ते मी इड बस ते इड.
हा बरं एक काम कर, मी आता मासे आणतो.
हम्म
मासे
मासे नका आणू, मटण आणा, त्यांना मटण खायचंय. माशाच्याच गावचे ते.
आमच्या इकडे लय मासे, आम्ही नाही खाती मासे.
मासे खाऊ का बा, कटाळा आला.
बंधाऱ्याचं नांदगाव चालेल लांबी.
असं आहे का?
मग
हा खरंच. मग किती आणू?
हा एक किलो मटण आणा ना.
किती आणू? हं. एक किलो आणू का?
अर्धा किलोची भाजी बनविते आणि अर्धा किलो सुक्क बनवून देते त्यांना.
हं. काही आणेल का गाडी की मध्ये गाडी काय?
मी आणले सगळी सोय करेल, सगळं सोय.
काय चपटी बिपटी
तर जाऊ मामा पटकन जाणार तुम्ही, लई टाइमपास करतो.
पटकन म्हणजे मरून जाऊ का?
हो रात्री जेवण नाही, मी जा ना लवकर तुम्ही.
हं?
म्हणलो मटण खायला जाते रात्री जेवण नाही. मग मामी म्हण जावं जेवू नका जेवायला आपल्याकडे या म्हणून मग मी रात्री जेवलो नाही.
हं?
आता पोरीचं त्यांचं झालं असेल रात्री काय, पण तुम्हाला लय बाई म्हणजे त्यांनी बोलण्याचे डाव केले पाहिजे.
एक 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 महत्वाचं आहे जावई, आजच्या दिवस आहे ना काहीच आणत नाही, काहीच खाऊ नका.
हं.
म्हणजे
मामी यावं का नाही तुमच्या घरी? मला येच पण
अहो जा ना तुम्ही, का म्हणून असं वागा त्या, मला तेच कळत नाही बाई. हा माणूस निजा डिल्ला आहे तुम्हाला सांगते. त्यांना हे कळाना जावाय आलाय मग काय बोलावा आणि कसं वागावा.
जरा पिशवी पिशवी घेऊन जा. ह्या बा लिंब आणा दोन चार.
अं, म्हणजे तुमच्यावरून कारण करायचंय का? उ- उठून टाकायचे ना?
हो
अहो जा ना, तुमचा का मेव नाही का काय?
आईला येणं परत.
नाक नकटय ना तुमचं.
काय म्हणले?
जा.
अं, काय काय आणू म्हणले?
मी तर बोलतच नाही बाई आता, जाऊ दे मग.
अगं आणू काय
तुमच्या जीवाला वाटलं तर आणा, नाही तर नका आणू वा.
आता माझीवाला काय पाट्यावर वाटते का? ए
अहो बाकराचं मटण आणा एक किलो, आणि त्यांनी तुमचं पार्सल बिर्सल आणले आणि दोन तीन लिंब आणा वा.
हं. आणले का? बर.
मी तवर मसाल्याची तयारी करते वा.
म्हणजे म्हाताऱ्याची तयारी काय जा मसाला मला वाटलं म्हाताऱ्याची तयारी करते अं, खाटावर खाटल्यावर नाही ना?
मसाला मसाला वाटी ते बैरन सोयर वय. त्याला उच्चारलं मरीना. चांगले चांगले जाते या गाणी जाई नाही बी, म्हणजे मी तरी मोकळी होईन.
जा ना मामी वर
मला पाव दे ती गेलं का थांबा.
गेले गेले मामी. त्याला म्हणा नाही लवकर आलं बरं का मामी?
हम्म
तुम्ही रात्री फोनवर लय मला चिटिंग करते ती.
हम्म अहो मग मला असं झालं होतं तुम्ही कवा येशाल.
<laughs> आ ती काय ती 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 तुमची पोर ती ते बुट वांग ते सारखं सारखं मामा मला म्हणतो मला म्हणतो तुमचं काय काम आहे सासूला तुमचं.
मर्द्या जाऊ द्या बाई. आता तिला गण संशय आता येतोय, पण मग तिची आई आहे मी, त्याच्यामुळे तिला काही बोलता येईना.
आता आहे ना मामी, आता काही काही केलं ना मी महिना दीड महिना हलत नाही. जर लई त्याला डाऊट आला ना तर आपण फरार सुद्धा होऊन जाऊ शकतो.
हम्म मा- माझ्या डोक्यात तोच विचार आलाय.
मी पैसे आणले काढून सत्तर हजार.
हा हम्म
म्हणलं सत्तर हजार कसे बी आपल्याला महिन्यातून माहित
मग सत्तर हजार महिना दीड महिना, त्याच्यानंतर काय करायचं?
उद्या बँकेतून काढू ना.
हा मग मी तेच म्हणते.
मग अकाउंट मानावर आहे ना आपल्या कोणत्या बँकेत काढते मी?
हा चालेल ना मग.
हं? हं?
मग मी काय म्हणते, आजची रात्र आपण काढू कशी तरी.
पण मग ते सॉंग
आता ते सॉंग आहेच, त्याला काय करावा.
पण मग मला जरा
आता रोज बाहेर झोपत, मग पाहू आता त्याची काय मजा आहे.
पण मला हौस आली हो मामी.
मग आहे ना.
आता ते मध्ये पडलं मग आडवं.
हम्म
हं?
मी बराबर करते डोकं चालू ते.
पण मी काय म्हणतो मामी, त्याला मटण आणायचं मामा थोडं ना म्हणजे काय टाइमपास करतोय.
हम्म. चला ना, चला.
हां चल मग चल.
जसं काय मसालाच तयार करू राहिले. दरवाजे घ्यायला तुम्ही जावाई.
काय माहिती आहे, मामाने खोडणे आपले आपलं आपलं फर्स्ट काम राहतं.
मग तुमचे लय फास्ट काम बाई, तुम्ही निसी येडे.
हं?
बापरे.
थांब का मामी, थांब ना.
आ हा काय व उघडू राहिले, थांबा जरा, मसाला वाटी ते
दार उघड, दार उघड ना हे. नाही नाही, आधी दार उघड.
आवरा आवरून घ्या, कपडे घाला तुम्ही पटकन.
अगं दार तर उघड.
हा उघडू राहिले.
आता एवढा टाइम लागतो का ग?
हा
एवढं राजरोस जावाई तू घरात
काय राज रोज आव दार हवाना ला लोटलं होतं.
असं
हा
हा मी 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 लोटून धरतो होतो मामा.
तू नाटकं करायला लागली जाव्या बरोबर.
आता काय नाटक आहे?
हे बघ, तू आत्ता आहे ना एक काम कर,
हा
तू पहिली घरात चाल.
का आला का आला म्हणजे मी काय केलं?
हा तुला कापून टाकी तो. म्हणजे काय तो काय केलं म्हणजे आता?
तुम्ही तिकडूनच पिऊन आले का मटण म्हणल्या?
अरे अरे पेलच नाही ना, माझ्या डोक्यात ती गुणगुण होतीच.
मग काची
हा आता पोरीचा संसार उद्ध्वस्त करते का ग?
मी का तिचं उद्ध्वस्त करू? हम्म
धडपाटा नाही वरुटा नाही काहीच नाही.
अहो लाईट गेली, मसाला बनवून ठेवलाय मी.
काय चाल दाखव का आता मसाला बनवलाय तो? तू तू बोलतोच काहीतरी करीत होती.
तुमचं डोकं आउट झालं असं त्या पोरीवाणी. ती पोरं माव संशय घेती, तिला नवरा पटत नाही का नवऱ्यालाच ती पटत नाही काय माहिती.
मग दाखव, अगं दाखव ना कुठं मसाला बनवलाय.
तुम्ही लागले का संशय घ्यायला?
हा पण सासूला तर पटतं ना जावाय.
हम्म काही वागा त्या तुम्ही.
मला मसाला बनेल दाखव. हे बघ, खोटं बोल नको, खरं सांगते का नाही?
बरं तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एकच म्हणणं आहे, पोरीचा संसार उद्ध्वस्त करते का?
मला पटतोय हाय आमचं, तुम्हाला काय करायचं ते करा.
काय काय काय?
हाय आमचं, तुम्हाला काय करायचं ते करा.
बर, आजचे दिवस आहे ना, आहे ना, आजचे दिवस मुक्काम जावायला करू दे आणि तूही कर मुक्काम.
हम्म हम्म हम्म
आणि उद्या तुमचा काहीतरी आहे ना, पण याच्यातून कोण जगत आणि कोण गा जत्रा जात.
ज्याला जागायचं त्यांनी जागा आणि ज्याला मारायचं त्यांनी मारा.
हा असं आहे ना?
हा तुम्हाला दोघांना खपू नाही राहिलं ना मायल्या बापल्या कानला, त्याच्यापेक्षा आम्ही आमचं आमचं काळं पांढरं करतो.
बरं पाहतो मी. हा
चला हो तुम्ही चला.
काळ पांढर कवा आत्ता?
हा हम्म मी काय म्हणते
हा
काय मग का का मग
ऐका, मी काय म्हणते, यांच्या आहे ना पोटात पोट गोळा उठू राहिला, तिकडे तुमच्या बायकोच्या उठच सुटला आणि इकडं सासऱ्याच्या उठच सुटला.
काय नाही मामा. हां
त्याच्यापेक्षा आहे ना ती तुमच्यावर संशय घेती, तुमच्यावर माव. आता ह्यो बाबा घ्यायला लागला, त्याच्यापेक्षा इड थांबणच नको, मग आपलंच काळं पांढरं करू ना.
मी काय म्हणतो मामी, मी काय म्हणतो आपण जाऊ आणि राग रोस आहे ना आपण माळे झालो.
हम्म हा तसंच करू आता, माळच घालून घेऊ आम्ही.
काय ते तुम्ही
हा
तुम्हाला काय करायचं करून घ्या आमचं.
हा आता तुम्ही एकमेकाला माळ घालणार आहे, नवरा बायको होणार आहे.
हा हा
जावई लाज वाटते ना थोडीफार एवढी एवढी?
मामा तुम्ही नका आम्हाला ज्ञान शिकू, आम्हाला सगळं ज्ञान आहे, आम्हाला सगळं कळतंय.
काय ते? अरे कमीत कमी अन्नच खावा लागतंय, एक खाल्यानं पोट नाही भरणार.
अन्नच खातो आम्ही, नका नका शिकू आम्हाला.
मी काय म्हणतो, ही माजली ना तुम्ही तरी विचार करायला लागत होता.
हां हां बस बस आवरून घ्या तुमचं.
हा काय आमचं?
मामी सांगा बघा समजून.
ऐ अगं लाज कशी सोडली पार तो. हा
आम्ही काही एकमेकाच्या बोकंडी बसेल पाहिलं का तुम्ही?
काय मग आता डळाले म्हणलं का तू तुम्ही काय काय छत्तीच्या आकड्यासारखे राहणार का?
तुम्ही
एकमेकाकडे तोंडाकडे तोंड करूनच राहणार आहे ना?
आम्ही कसं राहू, आमचा रस्ता आम्हाला मोकळा आहे.
हा तुमचा रजा. अरे तुम्ही कोण? तुम्ही म्हणजे तुम्ही मनाचे मालक आहे ना?
आम्ही दोघं. हा
मग माझ्या घरात का का तुकडे मोडून राहिले तुम्ही?
म्हणजे जाऊ निघून आम्ही, आम्ही जाऊ निघून.
हा अरे ओय, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे का आपली एक येडीबागडी पोरगी ह्या माणसाला जावायला दिली. हा तिच्या संसाराच्या खड्ड्यामध्ये आणि टोकावर तू मुतून राहिली, म्हणजे तुला लाज पाहिजे, तू खानदानी हवी नाही.
मामा उग्यात चांगला जावा होता म्हणून इतके दिवस सांभाळ पोरं स्वर चांगलं.
हम्म
एखादं जर जत्रा त्यावर
आणि तू तू चांगला आहे, तू तू चांगला आहे, या रंडीच्या मागे लागला, तू चांगला आहे. तुम्ही जा बर का.
आमच्या आम्ही पाहते, तुमच्या पोत नाही आलं. इतक्या दिवस तुमची पोर सांभाळली ना, उग्यात मामीच्या तोंडाक पाहून सांभाळली.
हा असं का?
मामी म्हणा राहू दे जावाय.
असं हिच्या तोंडाकडं अरे तुला लाज रफा वाटायला लागत होती बर का.
हा बस बस नका रुबाब करू, नका रुबाब करू. तू तुमच्या एवढंच खुज वांग आहे ती.
हे बा पोरच माझी.
मामी कुठं म्हणतो आमची आहे ना.
हा खुद्द वांगे हे.
नशीब पोर तरी माझीच म्हणला.
बरं मी काय तो तुमची ना डोकं घेऊन नाचा नका मामा ज्ञान शिकवलं. तुमची पोर आहे ना, हा घेऊन या तुमच्या तुमच्या घरी.
हम्म असं ना?
हा
ए बाया मी म्हणते जाऊ दे मरदे बाया, आपला नवरा विचार करीन, जाऊ दे मरदे. जावाई जरी इकडे लटकेला असला पण पोरीचा परपंच तर होईन, शेवटाला कडाला तर नाव जाईन. अरे वा अरे वा,
कोणाचं कोणाचं काढायला नाव नाही ती असं वाईट वागून तुला लाज तरी आहे का ते एवढी एवढी?
मला नाही म्या सोडली.
हा नाहीतरी तू आता
आम्ही उघडे नाचू नागडे नाचू मामा तुम्हाला काय समज नाही.
हे तुमचा सत्यनारायण हो, आम्हाला काही गरज नाही बर का. तुमचं आत आजपासून आहे ना तुमचं वाटोळं जरी झालं गटुळंही झालं पुन्हा तोंड दाखवू नका समाजाला.
आमचं आम्ही पाहते, आमचं आम्ही पाहू.
हा अगं समाजात वागायचं इथून पुढं. हम्म तुझा शिलेक वाटा ना आमचं काय?
तुमचं काय मग हाय असं तुम्ही आम्हाला हे करा.
हा
तुम्हाला खपंग नाही आमचं, खपंग नाही आहे असं
काय तुमच्यासारखे नीच जन्माला येईल नाही, गु खावा गु खाणार नाही आम्ही. हा आम्ही आमची कॉलर आहे ना बर का.
आम्हाला खपत आहे.
मग आता तुम्ही लाजच सोडेल, तुम्हाला काय?
बर का?
जावाई या मापाना
कोण? अरे तुझ्यापेक्षा कुत्र बरं कुत्र.
अरे तुझी भाषा नको वापरू तू.
मी काय म्हणतो तुझ्या कोण ती काय सांगणार आहे?
मामी समजून सांगा बघा, मामी समजून सांगा,
तिच्या आईच्या गावात पाय द्या, एका रट्ट्यात मारील तुला आता.
म्हणजे
हा
मामी समजून सांगा.
ए मला राहायचं नाही तुझ्या जवळ जाय.
ए नको राव पळ. आणि तू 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 जावाई आहे ना? अरे तू जावाई का आता बर का? तू हा एक माझा हाडवैरी तयार झाला, तुला दाखवतो मी. हा हा आणि तू
दाखव दाखव तुला काय करायचं करू,
तुम्ही काय ना आधी लागू राहिले हो, चला म्हणले तर
काय? नाही नाही तू तू जाशील ना?
तुला काय देणं करायचं करू, तुला काय करायचं करू.
काय ना? अरे तुला काय जाणं काय आहे? तू फक्त एक किलोमीटर जाऊन दाखव, मागून कोयता घेऊन येतो मी.
<laughs> लई गेले कोयतेवाले
हा हा ही ही केरसुनी आणि हिच्या मागे लागला तू.
आम्हाला पटत आहे मामा, नका डोकं.
काय म्हणले तुम्ही कोयता घेऊन येतो, बिगर काठीच उभा राहता येते का तुम्हाला?
हा कोणला येडे मान को नाद करू तू. हा माझ्या हाताखाली तू बाजूला सरक, बा बा बाजूला सरक.
मी मी काय म्हणतो, काय बोलायचं ना, काय बोलायचं ना ते मला बोलायचं, मामीला एवढं शब्द दुखायचं ना.
हा
मामी सांगा समजून.
काय? अरे कुत्र्याला काय म्हणणार? कुत्र्याला कुटका टाक ना.
हो हो मामी समजून सांगा.
आता तिनं लाजच सोडेले, तिनं लाजच सोडेले.
हा मग तुम्ही काय झालं?
अगं तिचे- चल चल निघ, चल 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 तुझ्या माझ्यातून निघ निघ निघ.
अय चल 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 मामी चल चल.
परत तो थोबाड पाहायला सुद्धा येणार नाही, येणारच नाही.
अरे येऊ नका, चल रे.
जाय
अय
हे बघ, हे बी करू नको.
तुझ्या पुढचा नवरा आहे मी.
हाड हाड
मामी चल
चला हो, जाऊ निघून आपण.
जा, निघून जा. काळ काळ पांढरं करा तुमचं बर
आपल्याला नकोच, कोणीच नको आता आपल्याला.
चल.
का.
पार आपण महाराष्ट्र सोडून जाऊ.
आ तुम्ही तिच्यावर जाऊन जगून तर दाखवा, मी पुढे हेर करून ठेवले. हा एक किलोमीटर सुद्धा जाऊ शकती नाही. तुमचा काळ पुढं बसलेला आहे, तुमचं सगळं तिथं बरोबर होणार आहे. मला म्हाताऱ्या माणसाला सोडून आणि तुम्ही तुमचा कार्यक्रम करू, तुमचं कधी या जगात तरी ह्या जन्मात कल्पंती बरं नाही होणार. हा तुमचं कल्पंती बरं होणार नाही, ही माझी कंप्लीट आणि निश्चयाची इच्छा आहे. तेव्हा तुम्ही जा आणि कमीत कमी एक महिना तरी जगून दाखवा. नाही जगू शकती ही माझी देवाला विनंती आहे. जा, मी आराम करतो आता, जा.